तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे एकीकडे आपली प्रगती सुपरफास्ट होत असली तरीसुद्धा त्याचे काही दुष्परिणाम जाणवायला सुरुवात झाली आहे आणि यापैकीच एक तंत्रज्ञान म्हणजे ए आय तंत्रज्ञान आणि त्याचाच वापर करून आता deep fake video बनवण्याचं पेव फुटलंय. त्यातच आता केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहांचाच deep fake video व्हायरल झालाय. पाहूया एक रिपोर्ट.
भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी तो एक गैर संवैधानिक एस सी, एस टी और ओ बी सी का है, वो रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे। रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे। भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी तो एक गैर संवैधानिक मुस्लिम रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे। ये अधिकार तेलंगाना के एस सी, एस टी और ओ बी सी का है, वो अधिकार उनको मिलेगा और मुस्लिम रिजर्वेशन को हम समाप्त कर देंगे।
अमित शहांच्या याच व्हिडिओनं गेल्या दोन चार दिवसांपासून सोशल मीडियावरती धुमाकूळ घातला. मात्र हा व्हिडिओ deep fake video असल्याचं वास्तव आता समोर आलंय. अमित शहांनी स्वतः आसाममध्ये पत्रकार परिषद घेऊन हे वास्तव मतदारांसमोर मांडलंय. या प्रकरणी दोघा जणांना गुजरातमधल्या अहमदाबादमधून पोलिसांनी अटक केली आहे. हे दोघे सुद्धा विरोधी पक्षातील कार्यकर्ते असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यातील एक आरोपी हा काँग्रेसचे आमदार जिग्नेश मेवाणी यांचा पीए असल्याचं कळतंय, तर दुसरा आरोपी हा आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता आहे. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत सोळा जणांना समन्स धाडलंय. यामध्ये हा व्हिडिओ शेअर करणारे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचाही समावेश आहे.
तो दोनों वीडियो आपके सामने है। मेरा करबद्ध निवेदन है कि रिजर्वेशन के बारे में और इस फेक वीडियो के बारे में कांग्रेस जो भ्रांति फैला रही है, वो भ्रांति को निरस्त करने में मीडिया भी अपना सहयोग दे।
सध्या निवडणुकांचा मौसम असल्यामुळे जोरदार प्रचार आणि दणदणाटी रॅल्या देशभर सुरू आहेत. त्यातलाच एक व्हिडिओ ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून थेट केंद्रीय गृहमंत्र्यांचाच deep fake video बनवण्यासाठी करण्यात आलाय. एस सी, एस टी आणि ओबीसींच्या सोबतच मुस्लिमांचं आरक्षण संपवण्याची भाषा केल्याचं या deep fake व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं होतं. मात्र हा व्हिडिओ आता खोटा निघालाय.
ये फेक वीडियो, इन सबसे हमारे समाज को बचाना हमारा दायित्व है। और ऐसे लोगों के विरुद्ध मैं इलेक्शन कमीशन से भी विशेष रूप से रिक्वेस्ट करता हूं कि आप उनके ऊपर कठोर कार्रवाई करने के लिए कदम बढ़ाए। सरकार पूरी तरह सच्चाई के साथ रहेगी, ये मैं देशवासियों को विश्वास दिलाता हूं।
एकीकडे भाजपची सत्ता देशात आल्यावर ते संविधान बदलतील असा प्रचार देशभरातल्या भाजप विरोधकांकडून सुरू आहे. त्याचवेळी असा deep fake video व्हायरल झाल्यामुळे भाजपच्या I T सेलनं पोलिसांमध्ये धाव घेतली आहे.
भाषण दाखवायचं, डमी पोस्ट तयार करायच्यात, हे सर्रास चाललेलं आहे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की तक्रारी दाखल झालेली आहे देशातल्या गृह खात्याकडे, त्यांच्या माध्यमातून अमित भाईच्या खात्याच्या माध्यमातून त्याची चौकशी सुरू आहे. पण आजकाल सगळं जेवढी टेक्नॉलॉजी पुढे चाललेली आहे त्याचा जसा फायदा आहे तसा गैरफायदा अनेक लोकं घेत आहेत. त्याचा उपयोग कसा, दुरुपयोग कसा करायचा हे त्या ठिकाणी झालं, त्याचंच एक उदाहरण आहे. आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये चौकशी होऊन आता काय गोष्टीत किती तथ्य ते समोर येईल.
आता हा व्हिडिओ deep fake आहे हे समजल्यावरती आणि विरोधकांच्या कार्यकर्त्यांपैकीच कुणीतरी यामागे असल्याचं पोलिसांनी सांगितल्यामुळे विरोधक सुद्धा बोलू लागले आहेत.
डॉक्टर वीडियो चलाने के अंदर अगर किसी पार्टी ने पीएचडी कर रखी है तो भारतीय जनता पार्टी है. ये तो पिछले कई महीनों से या बोलो कई वर्षों से अपोजिशन पार्टी के नेताओं के बयानों को एडिट करके चलाते आए हैं, कई महीनों से. और आरक्षण के विषय में भारतीय जनता पार्टी की क्या राय रही है, वो इनके जो सोशल मीडिया हेड हैं अमित मालविया, उनके ट्विटर पोस्ट पुराने सबके सामने हैं. वो इस आरक्षण के धुर विरोधी थे, उन्होंने इस विषय में कई बार ट्वीट किए हैं. क्या वे भी फैब्रिकेटेड हैं? भारतीय जनता पार्टी बताए.
राजकारणामध्ये कसा चालतो डीप फेकचा घात? राजकीय घातपातासाठी deep fake तंत्रज्ञानाचा वापर होतो. उमेदवाराच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न होतो. मूळ भाषणाच्या व्हिडिओमध्ये ए आयने बदल करत दुसऱ्याचा चेहरा सुद्धा वापरला जाऊ शकतो. डीप फेकनं राजकारण्यांच्या तोंडी चुकीची विधानं वापरली जातात. डीप फेकनं उमेदवाराचा आवाज वापरून खोट्या ऑडिओ क्लिप सुद्धा तयार केल्या जातात. डीप फेकनं उमेदवाराच्या फोटोंचा वापर करून बनावट फोटो बनवले जातात. उमेदवाराला बदनाम करण्यासाठी deep fake तंत्रज्ञानाचा वापर होतो. मतदानाच्या दिवशी व्हिडिओ व्हायरल करून मतदानावरती परिणाम घडवणं शक्य असतं. डीप फेकमध्ये निवडणुकीचे निकाल फिरवण्याची घातक शक्ती आहे. याआधी पंतप्रधान narendra modi, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर आणि यासह अनेक बॉलिवूडच्या सेलिब्रिटींचे सुद्धा असेच deep fake video व्हायरल करण्यात आले. बहुतांश वेळा अशा व्हिडिओमधून एखाद्याची प्रतिमा मलिन करण्याचाच प्रयत्न दिसतो. मात्र सध्याच्या राजकीय गरमागरमीच्या वातावरणात अशा कोणत्याही व्हिडिओ, फोटो किंवा ऑडिओ क्लिपवरती तत्परतेनं विश्वास ठेवण्यापेक्षा त्यामागचं सत्य जाणून घेण्याची जबाबदारी आता मतदारांवरती असणार आहे. तरच लोकशाहीला गालबोट लावणाऱ्या या नव्या धोक्यांपासून आपण वाचू शकू इतकं नक्की. यामिनी दळवी, pudhari news, Mumbai.